ते कोणाचे कार्यकर्ते होते म्हणता तुम्ही ते, मन ते दिल्लीच्या अब्दुल शहा अब, अब्दालीचे लोक होते महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा गोंधळ आपापसात निर्माण करण्यासाठी अमित शाह दोन ती, तीन नेत्यांना मोठी सुपारी दिली हे प्रमुख नेते आणि या सुपाऱ्या कशा वाजवल्या जातात ते आपण काल पाहतो हे फक्त महाराष्ट्राचा शत्रू अहमद शाह अब्दाली याच्या इशाऱ्यावरून याच्या सुपारीवरून चाललेलं आहे आणि हे देवेंद्र फडणवीस यांना माहिती आहे राज्याच्या मुख्यमंत्र्याला मेंदी मुख्यमंत्र्याला माहिती आहे काल ठाण्यामध्ये भगव्या सप्ताहाचा समारोप होता आणि राम गणेश गडकरी रंगायतन मध्ये शेकडो शिवसैनिकांच्या उपस्थितीत भगवा सप्ताह हा जल्लोषात पार पडला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं ठाण्यात येताना जागोजाग स्वागत झालं स्वागत था व्यासपीठावरती आपण पाहिलं असेल सभागृहात पाहिलं असेल बरगच सभागृह होत आणि माननीय उद्धवजींनी ठाणेकरांना मार्गदर्शन केलं भगवान सप्ताह ज्या पद्धतीनं साजरा व्हायला हवा महाराष्ट्रात उद्धवजींच्या संकल्पनेनुसार त्यानुसार तो ठाण्यात साजरा झाला बोला पुढे पण काय झालं काय मला सांगा जे म्हणताय ना बघा ते कार्यकर्ते तुम्ही जे काय म्हणता असा एक प्रकार झाल्याचं कळलं आता ते नंतर कळलं म्हणजे काय झालं हे मला माहित नाही किंवा उत्तोजना माहीत नाही ते कोणाचे कार्य करते म्हणता हो तुम्ही ते, मन, ते दिल्लीच्या अब्दुल शाह अब, अब्दालीचे होते अब्दुल शहाचे महाराष्ट्रामध्ये गोंधळ निर्माण करण्यासाठी ज्या सुपार्या दिलेल्या आहेत त्यातली ती एक सुपारी होती मी काली स्पष्ट केलेलं आहे बीडमध्ये मनसे प्रमुखांच्या बाबतीत जो प्रकार झाला वृत्तपत्रात वाचलं की त्यांच्या गाडीवर कोणीतरी काहीतरी फेकलं सुपारा फेकला अन्न काय फेकलं त्याच्याशी शिवसेना म्हणून पक्षाचा संबंध नाही स्थानिक मराठा अनेक एकत्र आले आणि त्यांनी निषेध व्यक्त केला असेल पण त्याचा शिवसेना म्हणून ती भूमिका आहे का संबंध आहे का तर अजिबात नाही पण काल जर ती काय कोण म्हणते ऍक्शन रिॲक्शन कोणी करण्याचा प्रयत्न झाला असेल तर माझा त्यांना हात जोडून विनंती या पक्षातर्फे कि तुम्ही काळोखाचा का फायदा घेऊन काही फेकला असेल म्हणून तुम्ही वाचला जर तुम्ही मर्दांच्या अवलाद असता तर समोर येऊन केला असत माझी त्यांना हात जोडून विनंती या पक्षातर्फे शिवसैनिकांतर्फे कि पुन्हा अशी कृत्य काळोखात अंधारात लपून छपून लांबून फेकाफेकीचे प्रयत्न करू नका तुमच्या घरामध्ये तुमचे आई वडील वाट पाहतात तुमची मुलं बाळ वाट पाहतात तुमची पत्नी वाट पाहते तेव्हा या स्तरावर जर तुम्ही येणार असाल कुणी येत असेल रमसच्या अब्दाली सुपार दोन मजा बघतोय दिल्लीमध्ये अहमद शाह अब्दाले महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा गोंधळ आपापसात निर्माण करण्यासाठी अहमद शाह अब्दालेने दोन ती, तीन नेत्यांना मोठी सुपारी दिली हे प्रमुख नेते आणि या सुपाऱ्या कशा वाजवल्या जातात ते आपण काल पाहतो पण काही फरक पडत नाही काल कार्यक्रम का भगवान सप्ताहाचा उत्तम झाला उद्धवजीने जोरदार आपलं वक्तव्य केलं भाषण केलं आम्ही सगळ्या आम्ही सगळे बोललो ठाण्यातलं वातावरण बदलत आहे विधानसभेच्या दृष्टीने आमची पावलं पडतायत त्याच्यामध्ये अशा प्रकारचे दुष्ट लावण्यासाठी असे काही दुष्ट लावण्यासाठी असे प्रकार अहमद शाह अब्दालीची सुपारी घेतलेली लोक करण हे आम्ही गृहित मी कोणत्या पक्षाचं नाव का घेत नाही कारण हे जे सगळं चाललंय हे फक्त महाराष्ट्राचा शत्रू अहमद शाह अब्दाली याच्या इशाऱ्यावरून याच्या सुपारीवरून चाललेलं आहे आणि हे देवेंद्र फडणवीस यांना माहिती आहे राज्याच्या मुख्यमंत्र्याला माहिती आहे रिॲक्शन रिॲक्शन काय का म्हणतात थांबा झाला दोन महिने मग तुम्हाला ऍक्शन रिॲक्शन काय ते कळेल ती सत्तेची मस्ती दाखवू नका बर नशीब त्यांचं समोर आले नाही गांडू आणि डरपोकांसारखे काळोखात लपून काहीतरी फेकत होते कोणी नारळ फेकला म्हणे कोणी काय फेकलं म्हणे जर समोर असते तर त्याला शिवसैनिक काय आहे आणि महाराष्ट्र काय मराठी माणसामध्ये मारा, मारा लावण्याचं काम दिल्लीचा शाह अब्दाली करतोय आणि त्याला काही लोक बळी पडले त्यासाठी काही कोटी रुपयांची सुपारी महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांना दिलेली आहे आणि त्यांचं काम गेल्या काही काळापासून अशा प्रकारचे सुपाऱ्या घेऊन गोंधळ निर्माण करणार त्याचा वापर केला जातो